बोला.
सिद्धांती जे सांगतायत सिद्धांत आणि हे प्रश्न जे विचारतायत, हे ऐकल्यानंतर विश्वास आमचा अजून घट्ट होत चाललाय असा. आता आम्ही तर सद्गुरूंच्या म्हणजे गाडीत बसलोय तिकीट काढून, आणि ही गाडी चालवणारे सद्गुरू पण स्वामीच आहेत.
हा. <laughs>
आणि ते आता आम्ही निश्चिंत झालेलो आहे की एकदा आम्ही गाडीत बसलोय ते आम्हाला गंतव्यस्थानी पोहोचवणार. आता काचेच्या बाहेरून किती येऊ द्या संकट, काही येऊ द्या, आम्हाला त्याची काळजीच नाहीये.
हीच भूमिका घ्यायची. म्हणजे ही जी तुमची भूमिका घेतली ना, त्याच्यामध्येच तुमची आत्मतत्वाची उपासना होते.
हो.
म्हणजे आत्मतत्वच उपास्य आहे असं म्हणताना ते आत्मतत्वच हे ब्रह्मतत्व आहे आणि ते ब्रह्मतत्वच परब्रह्म आहे.
हो.
ज्याला परब्रह्म म्हणाले ते स्वामी आहेत.
हो.
म्हणजे स्वामी कुठे आहेत जर तुम्हाला म्हणायचं असेल आत्मतत्वाच्या अध्ययनाच्या वेळेस, तर स्वामी जे आहेत हेच परब्रह्म परमेश्वर आहेत आणि ते त्यांचीच उपासना ही अंतिम उपासना आहे.
हो.
तर ही उपासनेच्या माध्यमातून परमेश्वराची आत्मतत्वाचीच उपासना आपण करतो.
हो.
आत्मतत्व म्हणजे ज्ञानाची उपासना. ज्ञानाच्या उपासनेनेच तुम्ही भक्तीकडे जाणार, ज्ञानाच्या उपासनेच तुम्ही परमेश्वराशी एकरूप होणार.
हो.
हा सिद्धांत आपल्याला कळाला पाहिजे.
हो.
हा ठीक आहे. आशीर्वाद.
श्री
श्री स्वामी श्री स्वामी समर्थ. बोला.
नमस्कार काका.
नमस्कार. हा बोला हळवे काका बोला.
काका, ज्ञान आणि विज्ञान हे एकमेकांना पूरक आहेत ना, परस्पर पूरक आहेत ना एकमेकांना?
निश्चितच निश्चितच पूरक आहे. ज्ञानातून ज्ञान हे बीज आहे आणि विज्ञान त्याच्यातून निर्माण झालेला वृक्ष आहे.
बीज आहे ना. आविष्कार, हा आविष्कार त्याचं विज्ञान आहे.
हा, आणि त्या वृक्षाला जे फळं लागतात ना, ते ज्ञानाचीच फळं लागतात, कारण त्या फळामध्ये पुन्हा तेच बीज असतं.
हं,
म्हणून ज्ञानाच्या बीजापासून निर्माण झालेला वृक्ष जो आहे, ज्याच्यात विविधता आहे परंतु मूळ बीजाचे सगळे लक्षण आहेत.
हं.
मग तो फांदी असो, झाडाचं खोड असो, पानं असो, फुलं असो, शेवटी त्याच्यामध्ये ते बीजच दाखवत असतं. आणि अंततः ते जोपर्यंत तुमच्या लक्षात येत नाही तर तो फळही दाखवतो आणि पुन्हा म्हणतो हे फळ फोडून खा तुम्ही आणि त्यातलं बीज काढा, तर हे बीजच मी होतो आणि ते बीजच आता मी तुम्हाला दाखवतोय. म्हणजे हे जे आहे हे ज्ञानातून विज्ञान आणि विज्ञानातून ज्ञानाची प्रगल्भता, हा, असं अशा प्रकारचं ते नातं आहे.
ज्ञान.
तर ते समजणं आवश्यक आहे. ज्ञान म्हणजे आत्मतत्व आहे आणि विज्ञान म्हणजेच परब्रह्म परमेश्वर प्रत्यक्ष आहे. जो म्हणजे आम्ही श्रीहरी विष्णूला, चतुर्भुज विष्णूला पाहतो, तर त्याचं अधिष्ठान काय आहे तर ते आत्मतत्व आहे आणि त्याचा आविष्कार काय आहे तर तो प्रत्यक्ष दर्शन आहे. विज्ञानातून दर्शन आहे आणि ज्ञानातून तुमची दृष्टी आहे. दृष्टी आणि दृष्टा आणि दर्शन या तिन्ही करता आत्मतत्व आणि विज्ञान हे दोन्ही माहीत असणं आवश्यक आहे. छान, एकदम स्वामी कृपा आहे.
खूप छान, खूप छान.
Shri Swami Samarth. बोला कुलकर्णी, बोल.
काका,
हा बोला कुलकर्णी.
काका, पुरुष सूक्तामध्ये जे पुरुष शब्द आहे म्हणजे ते आत्मतत्वालाच इंगित करताय ना?
अगदी बरोबर आहे. पुरुषतत्व हे पुरुष या शब्दाचाच अर्थ मुळातून आत्मतत्व आहे, पण जेव्हा त्याला जीव भाव लागतो त्यावेळेस त्याला जीवात्मा म्हटलेलं आहे. पण मुळातून आणि पुरुषा म्हणजे पुरुषामध्ये म्हणजे पुरुषोत्तम हा शब्द आलेला आहे पुन्हा, म्हणजे त्या सर्व जीवात्म्याच्या मध्ये जो श्रेष्ठ जो आहे तो म्हणजे भगवंत आहेत.
आणि दुसरा दुसरा
तर पुरुष म्हणजे जो परमपुरुष जो आहे किंवा जो पुरुषोत्तम आहे तो पुरुषोत्तम म्हणजेच भगवान श्रीकृष्ण, भगवान विष्णू ह्या अर्थाने आपण म्हणत असतो.
हो.
आणि जेव्हा जेव्हा पुरुष म्हणतो तेव्हा तो पुरुष म्हटलं की त्याला प्रकृती आली आणि पुरुष आणि प्रकृती हे द्वैत त्या ठिकाणी आलं.
हो. अच्छा.
म्हणजे हा जेव्हा तो पुरुषोत्तम होतो तेव्हा तो अद्वैत स्थितीमध्ये आहे, हा त्याचा अर्थ आहे. हा,
म्हणजे निर्गुण निराकार स्वरूप जे आहे त्याला.
निर्गुण निराकारासहित सगुण साकार आहे.
अच्छा.
हा म्हणजे म्हणून तिथे विज्ञान शब्द येतो.
हो.
जेव्हा तुम्ही पुरुषोत्तमाचा विषय घेता ना तेव्हा तिथे ज्ञान आणि विज्ञान दोन्ही एकत्र आलेलं आहे.
ठीक. अच्छा. ठीक आहे.
त्याच्याशिवाय तुमची प्रतितीमध्ये तुम्ही येणार नाही ना. आत्ता काय सांगितलं बा, यांचा गोंधळ काय झाला, आपण चर्चा ऐकली की नाही, तर ते काय म्हणाले की बा पूर्व पक्ष काय म्हणत होता की तो म्हणत होता की अरे जे दिसतच नाही त्याची काय उपासना करायची, आणि त्याचं म्हणणं वरवर पटतं आपल्याला काय, आणि मग जे दिसतं त्याचं जेव्हा उपासना करता तेव्हा त्याला म्हटलंय अनात्म शब्द वापरलाय, त्याला आत्मा शब्द वापरला नाही.
हो. हो. हो.
पण त्याच्यानंतर आत्मविज्ञान हा जो शब्द वापरला तर आत्मविज्ञान म्हणजे ते अनात्म आणि आत्म हे दोन्हीलाही गिळून टाकतो तो. कळालं ना आता?
बरं. काका, एक प्रश्न अजून आहे की जसं आपल्याला जे हे जग दिसतात, आपल्या आपल्या शरीरात चेतना आहे त्यामुळे आपल्याला सगळं दिसतं, आणि जेव्हा मृत्यू होती तेव्हा शरीरात चेतना चालली जाते.
हा
तर चेतना पण आपण म्हणतो की परमात्मा तर म्हणजे सर्वव्याप्त आहे, तर मृत शरीरातही परमात्मा आहे, पण मृत शरीराला चेतना नसते.
हा
तर चेतना आणि परमात्मा एकच आहे की वेगळं वेगळं आहे?
सांगतो तुम्हाला, हे समजणं खूप महत्वाचं आहे आणि प्रश्नही महत्वाचा आहे की तो येणारा जाणारा कोण आहे आणि सर्वत्र व्याप्त कोण आहे, हा त्या प्रश्नाचं मूळ आहे.
हा. हम्म.
हा म्हणजे आपण ते कळालं म्हणजे तुमच्या प्रश्नाचं उत्तर मिळतं. तर येणारा जाणारा जो आहे तो जीवात्मा आहे
हो.
आणि जो सर्वत्र सर्वव्याप्त आहे तो परमात्मा आहे.
हम्म.
म्हणून हे दोन शब्द आहेत ना, जीवात्मा आणि परमात्मा.
हो.
तर जीवात्मा हा शब्द जो आहे तो जन्ममृत्यूच्या चक्रामध्ये येत जात असतो, पण परमात्म्याला ना जन्म आहे ना मृत्यू आहे.
हो.
तो अनादी अनंत आहे, अजन्मा अमर आहे आणि तो सर्वत्र सर्वव्याप्त आहे, अशी त्याची व्याख्या आहे. काय महाजीवात्मा जो आहे तो जन्मत्व आणि मृत्यू याच्यामध्ये मग या त्याच्या शब्दाची व्युत्पत्ती काय? तर शब्दाच्या व्युत्पत्तीबद्दल आपल्याला असं म्हणता येईल की जीवात्मामध्ये हा आत्मतत्वाला जडलेली उपाधी हा जीव आहे.
हो.
आणि तो जीव जो आहे ना तो कसा आहे, तर मी करता, मी भोगता, मी ज्ञाता, मला हे हवं आहे, मला ते नको आहे, अशा प्रकारची रागद्वेष मांडणारी, अहममत्व मांडणारी जी काही तत्व आहे आणि जे आत्मतत्वाच्या चैतन्याने कार्यरत आहे, म्हणून आत्मतत्वाला जोडलेलं आहे.
अच्छा.
तेव्हा म्हणून तो जीवात्मा जो आहे ना या सर्व प्रक्रियेमध्ये अडकल्यामुळे तो जन्ममृत्यूच्या चक्रामध्ये, म्हणून तो येतो आणि जातो.
हो. हं.
पण परमात्म्याच्या चेतना एकच आहे, एकच आहे.
पण चेतना एकच, चेतना परमात्मा आहे.
जसं तुम्ही इलेक्ट्रिसिटी पॉवर सप्लाय केली तर ती पॉवर एकच आहे, पण ती जेव्हा ट्यूबमध्ये असते तेव्हा किंवा पंख्यात असते किंवा AC मध्ये असते तर ती भिन्नता दिसते, पण त्याचं मूळ अधिष्ठान तर एकच आहे त्याचं.
हो. हो. ते लाईट लागते. म्हणजे जेव्हा जेव्हा मृत्यू येते तेव्हा जीवात्मा जीवात्मा
जीवात्मा बाहेर पडतो, परमात्मा तिथं आधीही आहे नंतरही आहे.
नंतर आहे.
म्हणून एका Upanishad मध्ये आपण सांगितलं की मृत्यू झाल्यानंतर त्या देहाचं काय होतं, त्या देहात कोण असतं मग?
हो. हो. कोण असतो?
तर तो आहे तोच आहे, तो येतही नाही जात नाही. मग म्हणून तर महाराज म्हणतात ना, हम गया नाही हम जिंदा आहे.
हम जिंदा.
म्हणजे काय याचा अर्थ काय हो? पण देह तर त्यांचा मृत दिसतो आणि मग हम गया नाही जिंदा आहे याचा अर्थ काय काढावा? तर ते परब्रह्म परमात्म स्वरूप असल्यामुळे ते सर्वत्र सर्वव्याप्त आहेत. त्यामुळे की देह हे केवळ निमित्त आहे, पण त्यांचं अस्तित्व अखंड आहे.
आणि आपल्याला प्रकृतीमुळे म्हणजे म्हणजे प्रकृतीमुळे आपल्याला परमात्मा कधी दिसणार नाही. म्हणजे ते जे जे आधीच आजची जी चर्चा झाली म्हणजे कारण कारण की आपण परसेप्शन नाही करू शकत परमात्माचं विथ the five senses असा.
हो, ती परसेप्शनचा विषय नाही. जोपर्यंत परसेप्शन आहे तोपर्यंत जीवभाव आहे, तोपर्यंत जीवभाव आहे.
तो अनुभूतीचा विषय.
ज्यावेळेस परसेप्शन संपलं आणि जेव्हा प्रत्यक्षामध्ये तुम्ही शिरले, म्हणून त्याला अपरोक्ष शब्द वापरलाय.
म्हणजे याच याच्यात आपल्याला परसेप्शन <laughs> थांबायचं आहे म्हणजे.
थांबलं, हा थांबलं पाहिजे, तर्क थांबला पाहिजे.
ह्याच देहामध्ये परसेप्शन थांबलं पाहिजे तेव्हा सत्याची अनुभूती होईल.
हा थांबलं. अगदी जेव्हा तर्क थांबतो ना तिथे मग आत्मतत्वाचं क्षेत्र प्रारंभ होतो.
हां. ठीक.
तर्क असावा कुठपर्यंत असावा, की या प्रकृतीपुरताच असावा.
प्रकृती.
तर्क प्रकृतीचा असतो, तर्क परमात्म्यावर होत नाही. याचं कारण कळालं पाहिजे आपल्याला.
ठीक.
हा ठीक आहे, चला.
श्री.
Shri Swami Samarth.
बोला, प्रश्न विचारा.
Shri Swami Samarth दादा.
Shri Swami Samarth. हा बोला.
आपण तर पण जीवात्मा जो आहे परमात्म्याचाच अंश आहे ना, पण म्हणजे
आहे ना, आहे ना, बरोबर आहे. कारण तिथे आत्मा शब्द कॉमन आहे ना.
म्हणजे हा हा.
जीवात्मा आणि परमात्मा म्हणजे जो ते दोन्हीमध्ये आत्मतत्व आहेच आहे, दोन्हीमध्ये सच्चिदानंद तत्व आहेच आहे. एकामध्ये जीवभाव चिकटलेला आहे आणि एकामध्ये परमच शब्द वापरला आहे. परम म्हणजे पलीकडचा, सर्वत्र सर्वव्याप्त, जो अलीकडे आहे आणि पलीकडे आहे, तर तो परम, आणि तो आत्मतत्वाचंच लक्षण परम आहे.
हो. हम्म.
परंतु जेव्हा त्याला जीव शब्द वापरला तेव्हा तो वेगळा झाला, एकटा झाला, तो आपल्यापेक्षा जग वेगळं आहे असं त्याला वाटायला लागलं, आपल्याला सुख दुःख आहे असं वाटायला लागलं.
हम्म हम्म. हम्म.
अशा प्रकारचा अपपरभाव निर्माण झाला की तो जीव झाला.
हा हा.
आणि जिथे अपपरभाव संपलेला आहे, सगळ्यामध्ये मीच आहे, माझ्याशिवाय काहीच अस्तित्व नाही आहे, अशा प्रकारची अनुभूती जिथे सिद्ध झाली तर तो भगवत स्वरूप झाला.
बरोबर. हम्म. हो. हो.
हे समजायला पाहिजे, हे समजण्याकरताच तत्वज्ञान आहे.
Shri Swami Samarth काका.
Shri Swami Samarth. हा, काय म्हणता, बरेच दिवसांनी दिसताय तुम्ही.
हा,
हा,
साष्टांग दंडवत. काय कार्यव्यस्ततेत असल्यावर होत नाही.
बरं बरं,
आज सुद्धा मी घरातली कामं चालू होती, पण माझं कानाला लावून अनुसंधानात राहायचा प्रयत्न केला.
चालेल. छान आहे, छान, खूप उत्तम.
आणि ज्ञान आणि विज्ञानाचा संबंध आहे.
हो,
आत्मज्ञान हे समजून घेण्यासाठी आहे आणि जे दर्शन होतं ते विज्ञानाने होतं, जे सृष्टी आहे.
अगदी बरोबर, बरोबर.
हा, तर ते दर्शन एकदा समजलं आणि जन्म हा जीवात्म्याचा होतो, मृत्यू पण जीवात्म्याचाच होतो. परब्रह्म, ब्रह्म जे असतं आत्मारूपी ब्रह्म, ते परब्रह्मात फक्त विलीन होतं असं आहे.
हो,
घटाकाश आकाशात विलीन होतं, हे समजून घ्यायचंय आणि त्या वृत्तीत राहायचंय. जी चार वाक्य आहेत ती सुद्धा ब्रह्मवाक्य ही स्टेप बाय स्टेप समजण्यासाठी आहे की पहिल्यांदा मी ब्रह्म आहे, नंतर तू ब्रह्म आहे, सर्वम खलविदम ब्रह्म आणि आयम आत्मा ब्रह्म.
बरोबर.
तर ह्या स्टेजला येऊन सतत अनुसंधानात राहून आपलं एका हातात गुरुचं स्वामींचा हात आणि दुसऱ्या हाताने कर्म करत राहणं, हा एक कर्मयोग आपल्याला साधायचा आहे.
हो,
खूप छान होतं ज्ञान विज्ञानाचा संबंध आणि आत्मा आणि दर्शन मस्त होतं, छान समजलं.
हो, बरोबर. खूप छान. हो, आशीर्वाद आहे खूप. खूप छान आकलन आहे.
आणि खूप छान हे जे तुम्ही सांगता ना की तुम्ही म्हणजे आपण ज्ञान घेतोय, सगळं फिडिंग करतोय, सॉफ्टवेअरला फीड करतोय, पण ते आउटपुट पण दिसला पाहिजे.
हा हा,
आणि ते आणि खूप खूप ते जाणवतं हे काम करताना, पीपल हँडलिंग आहे किंवा स्वतःची काही क्रिटिकल थॉट्स असतील किंवा सिच्युएशन हँडलिंग आहे, ते खूप सहजावस्थेत जे ज्ञानी काय करतो की खूप उच्च आत्माच्या लेवलला जाऊन जेव्हा तो वृत्तींचा विचार करतोय की वृत्ती प्रवृत्ती त्याच्यातून हे घडलंय, मग ती जी अवस्था येते, आता एका काकूंनी सांगितलं की बंद काचेच्या गाडीतून प्रवास करणं, तर मी सुद्धा त्याला तोच संदर्भ देते की चौथ्या मजल्यावर आपण राहतो आणि जेव्हा काचा बंद असतील तर खालून जे ट्रॅफिक चाललंय किंवा काय पण केवस आहे ते जमिनीवरचा, त्याचा त्या आत्मतत्वाला स्पर्श नाही होत किंवा आवाज नाही येत, तो सतत कार्यरत असतो, जे चाललंय ते साक्षीत्वाने बघत राहतो, त्याच्यामधला पार्ट आहे त्याचा, त्याचं काम आहे ते त्यांनी करायचंच आहे, पण त्याच्यात इन्व्हॉल्व न होता साक्षीत्वाने आपला रोल काय आहे तो पूर्णपणे त्याचा निभावायचा आहे त्याला, जोपर्यंत जीवाचा प्रवास आहे आता.
हो, बरोबर. हो, बरोबर आहे.
हा,
तीच आत्मस्थिती आहे. गुणगुणात वर्तते हा जो काही शब्द वापरला भगवद्गीतेने, क्रिया ही प्रकृतीच होते आणि अक्रिय तत्व मी आहे.
राईट. हो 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 हो. हा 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 हा.
तेव्हा मी साक्षीत्व भावाने क्रियेला पाहतो, फक्त क्रिया करत नाही.
आणि हो.
जेव्हा कर्तृत्व भाव तुमचा संपला तेव्हा तुम्ही अकर्ता झाले आणि अकर्ता झालेलाच तो आहे तो आत्मतत्व आहे आणि त्या आत्मतत्वानेच फक्त तो सृष्टी पाहण्याकरता योग्य आहे.
हम्म, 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 हम्म,
अन्यथा जे पाहतात ते त्याच्यामध्ये आसक्त झालेले असतात. जेव्हा जीवभावाने तुम्ही पाहता आणि जेव्हा आत्मभावाने पाहता तेव्हा त्या पाहण्यामध्ये नेमका फरक काय आहे?
हम्म,
तर जेव्हा जीवभावाने पाहता तेव्हा त्याच्यामध्ये ते आसक्त असतात, काम्यकर्माकरता उद्युक्त होतात आणि ज्यावेळेस ते आत्मतत्वाच्या माध्यमातून पाहतात त्यावेळेस ते निष्काम आणि अनासक्त असतात.
हम्म, हम्म,
हे त्याचं वैशिष्ट्य आहे.
हम्म.
आणि हे समजल्यानंतर म्हणजे अनासक्त आणि निष्काम हे दोन शब्द हे क्रियेकरता नाही आहेत, हे कुठल्याही प्रकारच्या जीवाकरता नाही आहेत, तर हे आत्मतत्वाचे लक्षण सांगणारे आहेत.
हो. हम्म,
म्हणजे जेव्हा भगवान श्रीकृष्ण सुद्धा अनासक्त आणि निष्काम भावाचा पुरस्कार करतात तेव्हा ते सांगत असताना नकळतपणे ते आत्मतत्वाचे लक्षण सांगत असतात.
हम्म, हम्म, हम्म.
जोपर्यंत तुमचा जीव भाव आहे तोपर्यंत फक्त हे ते सांगत राहणार आणि आपण ऐकत राहणार.
हो
पण ज्यावेळेस आपण स्वतः आत्मस्वरूप होऊ तेव्हा आपण प्रत्यक्ष अनासक्त आणि निष्काम होऊ, हे समजणं आवश्यक आहे.
हो. हम्म, हम्म.
हा, छान, खूप छान.
हो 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 हो.
चला, कृपा महाराजांची.
धन्यवाद धन्यवाद. अजून एक प्रश्न होता काका. आता हे जे तार्किक लोक आहेत, आता काही सगळे संबंधी असतील, काही आमचे कलिग्ज आहेत जे आता बौद्धिक उंची खूप गाठली आहे त्यांनी, पण श्रद्धा नसते, फेथ नसतो, म्हणजे हे दैववाद काही आहे त्यांच्यावर त्यांना मग आता सध्या ह्या सोशल मीडियामुळे कनेक्शन मध्ये असतो आम्ही, आणि आपण ह्या गोष्टी जेव्हा आम्ही उद्युक्त करतो तर ते मग हसतात किंवा काय म्हणतात, तर मग आम्ही नमस्कार घालून शांतच बसतो.
हा, बोला ना. हो हो हो. हा हा हा.
पण मग ही जी अवस्था असते त्यांची की फेथ नसतो आणि मग म्हणे की एवढ्या घटना घडतात, मग तुमचा देव काय करतो तेव्हा, तो येत नाही धावून.
हो. हा.
मग हे वाईट घटना घडतात, जे समष्टिक प्रकोप होतो किंवा इंडिव्हिज्युअली काही आता कलियुगातल्या ज्या आपण बघतोय, म्हणजे आम्ही आता संसारात असल्यामुळं त्या सगळ्या गोष्टींना तोंड द्यावं लागतं. मग तो तेव्हा देव काय करतो, इतका नाही तुमचा देव असं म्हणतात. तेव्हा त्यांना उत्तर काय द्यायचं?
मुळातून देव ह्या नाही तेव्हा म्हणजे मुळातून पहिल्यांदा देव आणि परमात्म्याची संकल्पना स्पष्ट नाहीये. ते देवाला एक व्यक्तित्व देतात आणि एक व्यक्ती जी आहे ती काय करते आणि काय नाही करते असं एखाद्या व्यक्तीबद्दल जेव्हा असं आपण प्रश्न विचारतो तर तशा प्रकारचे भाव ठेवून ते ते देवाबद्दल विचारतात.
हा. हो. हम्म. हम्म.
परमात्मा ही व्यवस्था आहे.
हो.
परमात्मा ही प्रकृतीमध्ये निर्माण केलेली व्यवस्था हा परमात्मा आहे आणि त्या व्यवस्थेचं नियंत्रण करणारा तो परमात्मा आहे आणि जसं कर्म तसं फल देणारा तो परमात्मा आहे.
हम्म. हम्म.
तेव्हा त्या फळाला तुम्ही वाईट म्हणा चांगलं म्हणा, कर्माला चांगलं म्हणा वाईट म्हणा, परंतु जसं कर्म तसं फळ ही व्यवस्था आहे आणि त्या प्रकारचं ती गोष्ट कर्माप्रमाणे फल देण्याचं जे नियंत्रण आहे ते व्यवस्थापक आहेत.
हम्म.
काय तेव्हा व्यवस्था आणि व्यवस्थापक तेच आहेत. त्यामुळे ती कोणी व्यक्ती नाही आहे, तर ती व्यवस्था आहे, ती सिस्टीम आहे. त्यामुळे त्या सिस्टीममध्ये आपोआपच त्या गोष्टी घडतात. कोणी जर प्रश्न विचारला की तो काय करतो, तो काय पाहतो, तर ती व्यक्ती नव्हे तर ते तत्व आहे. तुम्ही व्यक्ती समजून बोलताय ते अयोग्य आहे. म्हणजे त्याचं उत्तर काय द्यायचं हे सांगतो की ती व्यक्ती नव्हे तर ते तत्व आहे आणि तत्व जे आहे ते आपल्या ठिकाणी नेहमी स्पंदन करत असतं, ते काहीच करत नसतं, तर ते करून घेत असतं. त्यामुळे परमेश्वर जो आहे तो प्रकृतीच्या माध्यमातून कर्म आणि कर्मफल हे देत असतो सतत. तुम्ही चांगलं कर्म करा, चांगलं फळ मिळेल. ही व्यवस्था त्याने निर्माण केलेली आहे. त्यामुळे तो काय करतो हा प्रश्न नाही आहे. खऱ्या अर्थाने प्रश्न काय की तुम्ही काय करता हा प्रश्न. समजलं ना? तर हे आपल्याला सांगता आलं पाहिजे, हे सांगणं आवश्यक आहे.
धन्यवाद.
बस.
हा, आणि प्रत्येक जीवाचं प्रारब्ध आहे, त्याच्यानुसार त्याची गती आहे, त्याच्या पापपुण्याचा हिशोब तेव्हा तेव्हा होत असतो. तर ते सगळ्यांना हा त्याच्याप्रमाणे गती असणार आहे.
होतच, बरोबर.
पण आता हे खूप शॉर्ट मध्ये नाही सांगतायत, आम्ही नमस्कार घालून शांत राहतो आणि त्याला परमेश्वराने ज्ञान द्यावं, बुद्धी द्यावं याची प्रार्थना करतो.
हा हा. नाही, बरोबर आहे ना, अगदी खरं आहे. आणि त्याला अजून एक सांगा, जेव्हा प्रारब्ध हा विषय येतो की नाही तेव्हा एक मुद्दा नेहमी सांगायचा, फार महत्वाचा मुद्दा आहे की प्रारब्धाचा प्रवाहामध्ये प्रवाहित होण्याचं काम जे आहे हे पशुपक्षी करतात.
हम्म. हम्म. हम्म.
पण मनुष्य जो आहे हा प्रारब्धाच्या प्रवाहात वाहण्याकरता नसून तो पुरुषार्थ सिद्ध करण्याकरता आहे.
हो हो. हम्म. हम्म.
मनुष्य जो आहे हा पुरुषार्थ सिद्ध करण्याकरता आहे. त्यामुळे कुठल्याही माणसाने आपल्या प्रारब्धामध्ये असं होतं आणि म्हणून मला दुःख झालं असं म्हणणं हे मनुष्याचं लक्षण नव्हे.
तर मनुष्याने काय करायला पाहिजे?
बरोबर, बरोबर.
परिस्थिती काही जरी असली तरी त्याच्यावर आपल्याला आपलं कर्तव्य जे आहे ते धर्म अर्थ काम मोक्षाच्या माध्यमातून आपण नेहमी मुक्त होण्याच्या दिशेने लागलं पाहिजे. आपण त्याच्यामध्ये अगतिकता, पारतंत्र्य, परावलंबित्व हे दाखवणं हे मनुष्याच्या देहाकरता अपेक्षित नाहीये. म्हणून तुम्ही कोणी पण माझं बाबा प्रारब्ध आहे म्हणून मी असं दुःख भोगतोय असं म्हणणं हे मनुष्याला शोभत नाही.
बरोबर.
मनुष्याकरता आपल्या स्वधर्माचं पालन करणं आणि त्या परिस्थितीपासून अनासक्त होऊन अलिप्त राहणे आणि आपल्या कर्तव्याच्या माध्यमातूनच आपण प्रारब्धापासून अलिप्त होणे महत्वाचं आहे. प्रारब्धाच्या प्रवाहात वाहणे हे पशुत्व आहे. हा मुद्दा तुम्ही नेहमी मांडू शकता.
येस. हो.
नाही तर म्हणतात लोक की बाबा प्रारब्ध कोणाला चुकलंय, रामालाही चुकलं नाही तर तुम्हाला कसं काय चुकेल, असं जी म्हणण्याची जी प्रथा आहे ना, ती प्रथा अयोग्य आहे. ऐकलं पूर्ण?
छान वाटलं.
छान.
हा, आणि आताच्या चर्चेवरून आपल्याकडं सगळ्याच प्रश्नाची उत्तर आहेत का, ते फार छान वाटलं.
<laughs> हो, लोकांना प्रश्न उत्तर.
<laughs> कोणता प्रश्न असा नाही.
हो हो, नाही असं आहे बघा की समस्या, प्रश्न किंवा काही आपल्या तर्क विपरीत गोष्टी असतात, त्याच्यावर माणसाने प्रश्न विचारतात की हे कसं काय, हे आणि तेच प्रश्न उत्तर आपण Upanishad त पाहतो आता, किंवा जे दिसत नाही त्याची उपासना कशी करायची, जे आम्हाला कळतच नाही, अनुभवातच येत नाही, मग त्याची भक्ती कशी करायची, असा जो काही प्रश्न असतो तर तो प्रश्न सुद्धा आपल्यासारख्यांना पडला पाहिजे आणि आपण तो विचारला पाहिजे.
हो का? बरोबर. बरोबर. हम्म.
काय कारण काय माहिती का, अध्यात्मशास्त्र जे आहे हे तर्कदुष्ट नाही आहे, तर्कातीत आहे, तर्काच्या पलीकडचा आहे.
बरोबर. बरोबर.
म्हणजे मनुष्याचा जो तर्क आहे तो पूर्ण आत्मतत्वाचं आकलन करण्याची क्षमता त्यात नाही आहे. पण याचा अर्थ काही लोक जर म्हणत असतील की हे तर्काच्या पलीकडे म्हणजे तर्काच्या विरुद्ध आहे असं जर म्हणत असतील तर असं नव्हे, ते तर्कदुष्ट नव्हे, ते तर्कातीत आहे आणि त्याच्यामध्ये कौशल्याने तर्काचा उपयोग करूनही अंतिम तत्व हे सांगता येऊ शकतं. तेच ज्ञानेश्वर माऊलींनी केलं. ज्ञानेश्वरीमध्ये त्यांनी आत्मतत्वाचं विशद करत असताना त्यांनी सांगितलं की जे तुमच्या तर्कात येणार नाही, जे प्रमेयामध्ये सुद्धा मांडता येणार नाही, ते मी तुम्हाला माझ्या ह्या पूर्ण अमृत माझ्या शब्दाने मी तुम्हाला सांगेन. तर हे जे सामर्थ्य आहे हे संतांमध्ये असतं की जे तुम्हाला दिसत नाही, तुमच्या कानाला ऐकू येत नाही, डोळ्याला दिसत नाही, अशा प्रकारचं जे तत्व आहे आणि जे अनुभवात येत नाही अशा प्रकारचे तत्व जे आहे ते विविध पद्धतीने ह्या तर्काच्याच माध्यमातून ते सांगू शकतात. हे संतांचं, सत्पुरुषांचं वैशिष्ट्य आहे. हा, कळा?
बरोबर आहे का?
छान.
हो का? खूप छान. Shri Swami Samarth.
Shri Swami Samarth.